प्रभाग क्रमांक 5 मध्ये भारतीय जनता पार्टीकडून राज कबाडे, शिंदे, राकेश शिंदे, मीनाक्षी चौगुले, बिस्मिल्ला शेख यांना उमेदवारी, आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल. प्रभाग क्रमांक 5 मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. राज कबाडे शिंदे, राकेश शिंदे, मीनाक्षी चौगुले, बिस्मिल्ला शेख यांना भाजप पक्षाकडून एबी फॉर्म देण्यात आले. आमदार सुरेशभाऊ खाडे, सुरेशबापू आवटी यांच्या उपस्थितीमध्ये चारही उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये चुरशीची लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
प्रभाग क्रमांक 5 ब मधून आज उमेदवारी दाखल केली आहे. गेल्या वेळेला आमचा थोडा गेल्या वेळेला भारतीय जनता पार्टीने संधी दिली होती, पण थोड्याशा मताने आमचा निषेध प्रभाव झाला. अजून त्यावेळेला संधी दिली असती तर भरपूर विकासाची कामे झाली असती. यावेळेला परत परत आम्हाला संधी दिली भारतीय जनता पार्टीने, तरी आमच्या चारही उमेदवाराला भरघोस मताने विजयी करा.
वार्ड क्रमांक 5 मधून आज भारतीय जनता पार्टीतर्फे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवारांनी आम्ही आज अर्ज भरलेला आहे. माननीय पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे साहेब हे सुद्धा उपस्थित होते येथे. त्यानुसार आम्ही भारतीय जनता पार्टी ही वारसदारांना तिकीट देत नाही हे सिद्ध करून नवीन नवीन चेहऱ्यांना संधी देते हे वार्डातनं त्यांनी दाखवून पण दिलेलं आहे. आणि आम्ही जे 15 ते 20 वर्ष भाजपचे काम करतोय त्याची आम्हाला पोचपावती दिली आहे आणि आम्हाला त्यांनी ताकदही दिली आहे. भाजपचा वार्ड नसून सुद्धा 5 नंबर वार्डात आत्ता कोटीची कामं झाली आहेत आणि इथून पुढे जर आम्हाला जर जनतेने प्रतिसाद दिला तर आम्ही भरपूर कामे करू आणि त्यामुळं 5 नंबर वार्ड 100% चारी सीटा भाजपच्या लागून विकास इथून पुढे जोरात होणार.
मी राकेश दत्तात्रय शिंदे, वार्ड क्रमांक 5मध्ये क गटातून उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीकडून भरलेला आहे. आज ब गटातून मीनाक्षी चौगुले, ड गटातून राज कबाडे आणि अ गटातून बिस्मिल्ला शेख. त्यामध्ये वार्ड क्रमांक 5मध्ये आत्ता सध्याची स्थिती बघायला गेली तर जे रोड आहेत ते रोड एका ठिकाणी सुद्धा व्यवस्थित नाही आहे आणि जे रोड झालेले आहेत ते 2-3 महिन्यात त्याच्यावरून खडी वर येते आणि त्या खडीमुळं जे धुळा होतोय त्या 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 धुळामुळे तिथल्या नागरिकांना भरपूर त्रास होतो त्या गोष्टीचा. आणि तिथे जे डांबरीकरण न होता कॉन्क्रीटीकरणाचे रस्ते झाले पाहिजे. Ward.
Bureau report, SBN Marathi, Miraj.